13 जानेवारी मेष राशीची संक्रांतीनंतर आर्थिक स्थिती कशी असेल? नमस्कार, आपल्या स्वामीकृपा राशीफल यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज जर तुम्ही मेष राशीचे असाल आणि गेल्या काही महिन्यांपासून पैशासाठी झगडत असाल, मेहनत करूनही हातात काहीच राहत नसेल, तर हा व्हिडिओ एकदाही स्किप करू नका. कारण 13 जानेवारीपासून संक्रांतीनंतर मेष राशीच्या आर्थिक आयुष्यात असा बदल घडणार आहे जो काहींना आश्चर्यचकित करेल आणि काहींच्या डोळ्यात पाणी आणेल. कमेंटमध्ये एक शब्द नक्की लिहा, जय श्रीराम. कारण आजचा संदेश फक्त ऐकायचा नाही, मनापासून स्वीकारायचा आहे. 13 जानेवारी मेष राशीसाठी निर्णायक दिवस. 13 जानेवारी म्हणजे फक्त एक तारीख नाही. मेष राशीसाठी हा दिवस म्हणजे जुन्या आर्थिक संघर्षाचा शेवट आणि नव्या चक्राची सुरुवात. गेल्या काळात तुम्ही खूप सहन केलं आहे. कधी उधार घ्यावी लागली, कधी खर्च लपवावा लागला, तर कधी स्वतःच्या गरजांपेक्षा इतरांची जबाबदारी मोठी वाटली. तुम्ही बाहेरून मजबूत दिसता, पण आतून तुम्ही रोज स्वतःला विचारता की मी एवढी मेहनत करूनही मागे का राहतोय? संक्रांतीनंतर हा प्रश्न तुमच्या मनातून हळूहळू निघून जाईल. संक्रांतीनंतर आर्थिक स्थितीत नेमका बदल काय? संक्रांतीनंतर मेष राशीची आर्थिक स्थिती एकदम रातोरात श्रीमंत होईल असं नाही, पण जे सगळ्यात महत्त्वाचं आहे ते घडेल. पैशाचा अडथळा दूर होईल. आत्तापर्यंत जिथे पैसे येऊन लगेच खर्च होत होते, अचानक मोठे खर्च उभे राहत होते, नियोजन असूनही गोंधळ होत होता, तिथे आता पैसे थांबायला लागतील. खर्चावर तुमचं नियंत्रण वाढेल आणि पहिल्यांदा तुम्हाला वाटेल की मी परिस्थिती हाताळू शकतो. हा बदल हळू आहे, पण खोलवर आहे आणि टिकणारा आहे. मेष राशीचे काही लोक असे आहेत ज्यांनी मागच्या वर्षात बचत संपवली, कर्ज घेतलं किंवा जवळच्या माणसाकडून अपमानही सहन केला. तुम्ही कधी कोणाला सांगितलं नाही, पण रात्री एकटे असताना डोळे भरून आलेत. संक्रांतीनंतर देव तुमच्या सहनशक्तीची परतफेड करतोय. थोड्या वेळाने तेच लोक तुमच्याकडे मदतीसाठी येतील ज्यांनी कधी तुमच्यावर विश्वास ठेवला नव्हता. नोकरी, व्यवसाय आणि उत्पन्नाचा खरा संकेत. संक्रांतीनंतर मेष राशीला नवीन उत्पन्नाचा मार्ग दिसू लागेल. तो मार्ग आधीही तुमच्यासमोर होता, पण मनात गोंधळ असल्यामुळे तुम्ही तो ओळखू शकला नाहीत. आता नोकरीत जबाबदारी वाढेल, व्यवसायात जुने ग्राहक परत येतील, साईड इन्कम किंवा पार्ट टाईमचा विचार यशस्वी ठरेल. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, संक्रांतीनंतर मिळणारा पैसा फाजील खर्चासाठी नाही, तो स्थैर्यासाठी आहे. एक चूक केली तर सगळं बिघडू शकतं. मेष राशीचा स्वभाव जास्त आत्मविश्वास. संक्रांतीनंतर थोडा पैसा हातात येतात जर तुम्ही उगाचच उधळपट्टी केली, कोणावर अंधविश्वास ठेवला किंवा सगळं ठीक झालं असं समजून सावधगिरी सोडली, तर संधी हातातून निसटू शकते. देव साथ देतोय, पण तुम्हालाही शहाणपण दाखवावं लागेल. संक्रांतीनंतरचा एक छोटा उपाय.
संक्रांतीनंतरच्या पहिल्या रविवारी सकाळी सूर्याला पाणी अर्पण करा. मनात एकच प्रार्थना करा की माझ्या मेहनतीला योग्य फळ दे आणि त्या दिवशी कोणालाही पैशाबद्दल वाईट शब्द बोलू नका. हा उपाय साधा आहे, पण मेष राशीसाठी खूप शक्तिशाली आहे. मेष राशीच्या लोकांनो, तुम्ही कमकुवत नाहीत, तुम्ही फक्त खूप दिवस मजबूत राहिलात. संक्रांतीनंतर देव तुमच्या खांद्यावरचं ओझं हळूहळू कमी करतोय. आज नाही, उद्या नाही, पण लवकरच तुम्ही म्हणाल की तो काळही मागे पडला. जर तुम्हाला वाटतं की हा संदेश तुमच्यासाठीच होता, तर कमेंटमध्ये नक्की लिहा, मेष राशी संक्रांतीनंतर बदल निश्चित. आणि हा व्हिडिओ त्या प्रत्येक मेष राशीच्या माणसापर्यंत पोहोचवा जो आज शांतपणे संघर्ष करतोय. जय जय स्वामी समर्थ. असेच माहितीपूर्ण लेख रोज मिळवण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.